नमस्कार, मी dr sunny gugale. Me orthopaedic surgeon, sports medicine specialist आणि रोबोटिक जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून गेले 15 वर्ष इथे कार्य करत आहे. माझं clinic happy joints clinic, Pune Swargate इथे आहे. आत्तापर्यंत आपण बऱ्याच व्हिडिओजमध्ये बघितलं की गुडघ्याचा संधिवात काय असतो, त्याच्यासाठी लागणारे ऑपरेशन्स काय काय असतात, नी रिप्लेसमेंट काय असते, हाफ नी रिप्लेसमेंट काय असते. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की गुडघ्याचा संधिवात जेव्हा अर्ली स्टेजमध्ये असतो किंवा ॲडव्हान्स स्टेजमध्ये असतो आणि नी रिप्लेसमेंट न करता अजून ह्याला दुसरी कोणती शस्त्रक्रिया आहे ज्याने हा आपण प्रॉब्लेम थोड्याफार प्रमाणामध्ये कंट्रोलमध्ये आणू शकतो. तर ह्याला म्हणतात आर्थ्रोस्कोपिक सर्जरी किंवा दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया. गुडघ्याचा संधिवात हा टप्प्याटप्प्याने वाढतो आणि ह्या सगळ्या टप्प्याटप्प्यांच्या वाढण्याच्या प्रोसेसमध्ये बऱ्याच वेळेला पेशंट्सना काही मेकॅनिकल सिम्पटम्स जाणवतात. म्हणजे की चालता चालता गुडघा एकदम अचानक अडकला आणि चालता चालता एकदमच चमक भरली, त्यानंतर चालताच येत नाहीये. अशा वेळेला आपल्या गुडघ्यामध्ये जे हाडावरचं कोटिंग घासून खराब होत आहे त्या कोटिंगचा कधी कधी छिलका निकलतो किंवा दोन हाडांच्या मध्ये जी गादी असते ती कधी कधी फाटून अडकून जाते आणि असे लॉकिंग सिम्पटम्स पेशंटला जाणवतात. बऱ्याच वेळेला सायनोवायटिस म्हणजे गुडघ्याच्या हाडावरचं जे लाइनिंग आहे किंवा आवरणाचं लाइनिंग आहे त्या आवरणाच्या लाइनिंगला सूज येते आणि ह्याला म्हणतात क्रॉनिक सायनोवायटिस. अशा पेशंटमध्ये सुद्धा गुडघ्याचं आपण ऑपरेशन दुर्बीणद्वारे करून हे जे सायनोवायटिस किंवा आवरण आहे ते आपण खरडून काढू शकतो आणि लॉकिंग क्रिएट करणारे जे मेकॅनिकल गोष्टी आहेत, गादी फाटलेली असू दे, हाडावरचं कार्टिलेजचा तुकडा असू दे किंवा छोट्या छोट्या लूज बॉडीज असू दे, अशा पण आपण त्या दुर्बीणच्याद्वारे ऑपरेशन करून ह्या गोष्टी काढू शकतो. दुर्बीणद्वारे ऑपरेशन करण्याचे फायदे हे आहेत की ह्याला मोठी चिरफाड करायची गरज पडत नाही. छोट्याशा दोन होल्समधनं हे ऑपरेशन केलं जातं, पूर्ण सांधा उघडायची गरज पडत नाही. मेकॅनिकल सिम्पटम्स आपण ह्या माध्यमातून लगेचच घालवू शकतो. पेशंटला लगेचच पेन रिलीफ होऊन जाते आणि चालणं फिरणं हे त्यांचं सुरळीत होऊन जातं. कुठल्या पेशंटमध्ये हे ऑपरेशन करायला पाहिजे आणि कुठल्या पेशंटमध्ये हे ऑपरेशन नाही करायला पाहिजे हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. प्रत्येकच पेशंटच्या मनामध्ये हे असते की मोठी चिरफाड न करता छोटं मोठं दागबुजीचं ऑपरेशन करून माझ्या गुडघ्याची व्याधी ही आटोक्यात आणा. पण ज्या वेळेला गुडघ्याचा सांधिवात हा बऱ्याच ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहे की जिथे हाडावरती आवरणाची पातळीच नाही आहे, हाडावरती हाड घासतंय, भरपूर जास्त मेकॅनिकल सिम्पटम्स आहेत, चालताना पायामध्ये व्यंग आहे, नीट उभं राहता येत नाहीये, चालताना सपोर्ट लागतोय, अशा पेशंट्समध्ये दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया करून जास्त फायदा होत नाही. आणि आम्ही बघितलं आहे की बऱ्याच पेशंटमध्ये महिना 2 महिने किंवा मॅक्सिमम 6 महिन्यापर्यंत ह्याचा फायदा होतो आणि नंतर पेशंटला परत आधीसारखीच व्याधी चालू होते. गुडघ्यामध्ये सूज येणे, सतत दुखत राहणे आणि चालताना व्यंग आणि आधार घेण्याची गरज पडणे हे कायमच भासत राहते. तर अशा वेळेला पेशंट सिलेक्शन हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. कुठल्या पेशंटमध्ये दुर्बीणचं ऑपरेशन करायला पाहिजे आणि कुठल्या पेशंटमध्ये नाही हे आपण आपल्या डॉक्टरांना भेटा, त्यांच्याकडनं डिटेलमध्ये संवाद करा आणि माहिती जाणून घ्या.
तुम्हाला गुडघ्याच्या संधिवाताविषयी आर्थोस्कोपी ऑपरेशनद्वारे काही माहिती हवी असेल तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून प्रश्न विचारा. आम्ही पुढच्या व्हिडिओजमध्ये तुमच्या प्रश्नाचं निरसन करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला किंवा तुमच्या संबंधितांना कुणालाही गुडघ्याची अशा प्रकारची व्याधी असेल तर डेफिनेटली आमच्याशी संपर्क साधा आणि अजून डिटेल्ड माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. धन्यवाद.